नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुरक्षित गुंतवणूक आणि दमदार परतावा असलेल्या योजनेच्या शोधात असाल तर पोस्ट ऑफिसमध्ये अशा अनेक योजना आहेत ज्या तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. पोस्ट ऑफिस टाइम डिपॉझिट ही अशा अशा योजनेपैकी एक आहे ज्यात चांगला परतावा मिळतो. या योजनेचाच लोक पोस्ट ऑफिस एफ डी देखील म्हणतात. तुम्हाला बँकेमध्येही एफ डीचे पर्याय मिळतील, पण तुम्ही पाच वर्षासाठी एफ डी घेतला असाल तर तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये चांगला व्याज मिळेल. सध्या पोस्ट ऑफिसच्या पाच वर्षाच्या एफ डीवर सात पॉईंट पाच टक्के दराने व्याज मिळते. याशिवाय तुम्हाला पाच वर्षाच्या एफ डीमध्ये आयकर कायदा ऐंशी सेल्सिअस अंतर्गत कर लाभ देखील मिळतो. पोस्ट ऑफिसमध्ये एक लाख रुपये किंवा दोन लाख रुपये किंवा तीन लाख रुपयाचा एफ डी केल्यास व्याजातून किती पैसे मिळतील ते जाणून घेऊया मित्रांनो. तर तीन लाखाचा एफ डी केल्यावर तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या टाइम डिपॉझिट स्कीममध्ये तीन लाख रुपयाची गुंतवणूक केल्यास तुम्हाला फक्त सात पॉईंट पाच टक्के व्याज दराने एक लाख चौतीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये व्याज मिळते. म्हणजेच तुम्हाला मॅच्युरिटीवर एकूण चार लाख चौतीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये मिळणार आहेत. तर दोन लाखाचा एफ डी केल्यानंतर तुम्हाला तुम्ही पोस्ट ऑफिसच्या टाईम डिपॉझिट स्कीममध्ये दोन लाख रुपयाची गुंतवणूक केली तर तुम्हाला एकोणनव्वद हजार नऊशे नव्वद रुपये व्याज तर सात पॉईंट टक्के व्याज दराने मिळतील. म्हणजेच तुम्हाला मॅच्युरिटीवर एकूण दोन लाख एकोणनव्वद हजार नऊशे नव्वद रुपये मिळतील. तर एक लाखाचा एफ डी केल्यानंतर तुम्ही या योजनेत एक लाखाचा गुंतवणूक केल्यावर तुम्हाला सात पॉईंट पाच टक्के व्याजदराने तुम्हाला चौवेचाळीस हजार नऊशे पंच्याण्णव रुपये व्याज मिळेल. म्हणजेच तुम्हाला मॅच मॅच्युरिटीवर एकूण एक लाख चौवेचाळीस हजार नऊशे पंच्याण्णव रुपये मिळतील. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.